प्रसाद नवटे सलामीलाच आक्रमण झालेला आहे. विरुद्ध संग्राम सोलनकर. मान्य पांडुरंग तात्या वाघमोडे यांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे. पानसरे दादा यांचंही आगमन झालेलं आहे. त्यांच्या समवेत पंचायत समिती सदस्य अनिल सावंत साहेब यांचे या ठिकाणी आगमन झाले आहे. त्यांचे सर्व सहकारी. शांतता आणि शिस्त. सुरुवातीपासून ते शेवटपर्यंत न थांबता मैदान चालू आहे. 15 मिनिटाची वेळ. मेघराजा आला होता, पर श्रीकृष्ण जन्माष्टमीचं मैदान आणि खऱ्या अर्थानं आज मेघराजांनी देखील साथ दिलेली आहे, कारण प्रत्येक घराण्यामध्ये गोरगरीब घराण्यातल्या पैलवांना या श्रीकृष्ण जन्माष्टमीचा काल्याचा प्रसाद म्हणून इनाम जावा याच्यासाठी मेघराजा थांबलेला आहे. धन्यवाद. आणि एक तगडा कुस्ती लागते. बालाजी निंबाळकर सदाशिवनगर विरुद्ध अशफाक तांबोळे.
अशफाक तांबोळी. सांगली.
सांगलीचा. लावा पांचा पांढरा तात्या विषय गोरडवाडी सरपा.
9 नंबर कुस्ती बाउन्सर प्रकरण 9 नंबर.
या विजय दादा या, चला. पाहुणे देखील वेळेत या. आपण या ठिकाणी सत्पात्रे दान दिलेलं आहे. सोलनकर विरुद्ध लवटे लढतोय. सांगली विरुद्ध सदाशिवनगर. इकडं पूर्वेला कुस्ती पांढरा तात्याच्या समोर ज्याने काय निर्णय कालिदास? हा राजेंद्र आणि सोरटे पैलवा, पंचाच्या विनंतीला मान द्या. इकडं बापूंना कब्जा घेतलेला आहे. एक शिस्तबद्ध मैदान, वादळापूर्वीची शांतता आहे.
कॅमेरा हलवू नको, हे कर, स्मूथ राहू दे. कारण क्वालिटी.
पंचाने कुस्तीला गती द्या. पोस्टरवरल्या 5 नंबर पासून सर्व पैलवान कपडे काढून आत यावो. आणि पोक्कर हिस्सा मारला बापू सरगरना.